Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल किंवा कोणत्याही गव्हर्नमेंट जॉब किंवा सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर या चॅनलवरचे व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टेक्निक्स किंवा जे ट्रिक्स सांगितलेले असतात त्याचा परीक्षेसाठी तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही जर आमच्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून चॅनलवर जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होतात ते व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि तुम्हाला नक्कीच परीक्षेमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवण्यासाठी याचा उपयोग होईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्ही बघितला तर या प्रकारचं कोणतंही गणित आलं तर परीक्षेला नक्कीच तुम्हाला याचे मार्क मिळवण्यासाठी किंवा लवकरात लवकर हे गणित सोडवण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघणे तुम्हाला गरजेचं आहे. का तर यामध्ये जर तुम्हाला थोडी जरी तुम्ही चूक केली किंवा तुम्ही जर व्हिडिओ जर स्किप म्हणजे स्किप केला तर ते ठराविक जे मेथड्स आहेत किंवा ठराविक ज्या स्टेप्स आहेत त्या तुमच्या चुकतील आणि परीक्षेमध्ये तुमचा त्यामुळे गोंधळ होऊ शकतो. तर ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. वर्गमूळ चिन्हात 9 गुणिले 2 भागिले 2 बरोबर x, तर x ची किंमत किती? तर या प्रकारचे गणित स्पर्धा परीक्षेला बऱ्याच वेळा विचारले जातात की x ची किंमत किती, त्यामध्ये वर्गमूळ चिन्ह देतील किंवा ते काय करतील, सूत्रावरचं गणित असेल किंवा वर्गमूळ चिन्हावरचं असेल, घनावरचं असेल, तर प्रत्येक प्रकारची गणित आपण कव्हर करण्याचा चॅनलवर प्रयत्न केलेला आहे. अगोदरचे जर व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर तुम्ही त्या बटनवर क्लिक करून अगोदरचे व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. वर्गमूळ चिन्हात 9 गुणिले 2 भागिले 2, 9 गुणिले 2 भागिले 2 बरोबर x. तर यामध्ये तुम्हाला फक्त माहित पाहिजे की या दोनला हे दोन काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. किंवा तुम्ही काय करू शकता, सोडवायचं असेल तर 9 दोन्ही 18 छेद 2 बरोबर x. तर 18 भागिले 2 म्हणजेच किती, बेन नव्हे 18, म्हणजेच काय येणार आहे वर्गमुळात 9 बरोबर x. तर वर्गमुळात 9 बरोबर x, तर 9चं वर्गमूळ किती येणार आहे, तर 3चा वर्ग किती, 9 आहे, 3चा वर्ग 9 आहे, म्हणजेच काय येणार आहे वर्गमुळात 9 म्हणजेच किती येणार आहे, 3 येणार आहे. 3चा वर्ग जर 9 असेल तर 9चं वर्गमूळ घेतल्यावर मला किती मिळतं, 3 मिळतं. म्हणजे काय येणार वर्गमुळात 9 बरोबर x, म्हणून x बरोबर वर्गमुळात 9, म्हणून x बरोबर किती येणार आहे, 3. तर आपली x ची किंमत किती आली, 3 आली. आता आपण ऑप्शनकडे जाऊया. पहिला ऑप्शन आहे 9, पहिला ऑप्शन बरोबर नाही, दुसरा ऑप्शन आहे 81 आणि तिसरा ऑप्शन आहे 3. तर आपला तिसरा ऑप्शन बरोबर आहे. तिसऱ्या ऑप्शनला मी गोल करतो. आता गोल पण करताना बघा तुम्हाला काय करायचं आहे, जागा सोडायची नाही. तर समजा असा गोल आहे, असा गोल आहे आणि मला गोल करायचा आहे, तर मी काय करणार, पहिल्यांदा बाहेरून कव्हर करून पूर्ण आतमध्ये पूर्ण कंप्लीट गोल करणार. मी काय करणार, थोडी पण जागा मी ठेवणार नाही. अशा प्रकारचं तुम्हाला पूर्ण गोल फिलअप करायचा आहे. तर तिसरा जो उत्तर आहे ते माझं बरोबर आहे. चौथा ऑप्शन आहे 27, ते काही बघायची गरज नाही का तर चौथा ऑप्शन आपला बरोबर नसणारच आहे. जर त्यांनी दोन पर्याय दिले असतील किंवा दोन जर पर्याय आहेत असं त्यांनी सांगितलं असेल तर अशा वेळी तुम्हाला पुढचा पर्याय चेक करायची गरज असते, पण इथं काही गरज नाही आहे. तर ठीक आहे, इथं आपलं उत्तर आले 3 आणि हा प्रश्न इथं आपला पूर्ण झाला आहे. आपण आता नवीन गणिताबरोबर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.